काय ही आमचं मंदिर आहे बाय. चष्मा माझा गेला हरून बाय, गडीभर चष्मा द्यावा मला, लय डोळ्याला चमकता येऊन. आणि ए पोरा बस की नीट. काय बाई कशाला आणलं याला मोकरी, संतूर साबणाव चमचा फ्री मोकरी त्याच्या आईला. ग बस झाला का लय नको हालो दिन गटरात तिकडं फेकून फेकून. अ, बाई हे बघा, हे आमचं किराणा मालाचं दुकान आहे.
सध्या दोन हजार उधारी मला द्यायचं.
अरे तुझं सांगायलंय बाबा, दोन हजार रुपये ह्याला द्यायच्यात मला, लय मागे लागलाय. काय लय उधाऱ्या बिधाऱ्या असत्यात मोकरी.
पण त्याचा गावाशी काय संबंध?
काय संबंध म्हणजे लय मोठा संबंध आहे, तुम्हाला नाही कळणार ते. लय डोक्या मागे टेन्शन, तुम्ही चला बरं माझ्या मागे. ए पोर काय कान खातो का काय?
काय सरपंच साहेब, आम्ही तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही चांगलाच दिवा लावला की.
काय राव सरपंच, गावात दौंडी देण्या अगोदर आमचा थोडा तरी विचार करायचा असतो की राव.
एक तर कस तरी आमची लग्न झाल्यात, जर आमच्या जर बायका निघून गेला सरपंच तर आम्ही आहे ना तुम्ही आहे.
अरे नाही पोरांनो, तुमची काळजी मला.
केव्हा सोहागरात व्हायच्या अगोदर आमच्या बायका निघून तुम्ही आमचा विचार करणार का? हा
आता कसं बोला बाबन्या, लोकातला शब्द बोला, आता मला पटलं.
अरे चकण्या, तुझ्या तुझ्या तोंडाला कुलूप लाव जरा, काळ तोंड्या. पोरांनो, माझ्यावर तुमचा विश्वास आहे ना, तर काही होणार नाही.
हम्म, विषय ठेव म्हणे, नाही नाही म्हणायचं आणि शेवटी बायकोच ऐकायचं.
आता कसं बोला चमच्या, लोकातला शब्द बोला, आता मला पटलं.
अरे कुठली बायकून कुंची बायको, गावातला वाघ आहे वाघ.
सरपंच साहेब.
हो
वहिनी साहेब.
बघा सरपंच.
अरे काळ तोंड्या, ती बचत गटातल्या आपल्या पुष्पात आहेत.
पुष्पात आहेत होय? मला वाटलं वहिनी साहेब.
गप, काळ तोंड्या, पुष्पात आहे.
हा पुष्पाताई, काय काम काढलं आमच्याकडं?
काय नाही, गावात अजून एक नवीन बचत गट सुरू केलाय मी, त्यासाठी फॉर्मवर सही पाहिजे होती तुमची.
बर बर, आपल्या गावची चांगली प्रगती व्हायला लागली.
अहो काय सरपंच, जी प्रगती तुम्हाला करता नाही आली ती बायांनी केली बघा.
आता कसं बोला चमच्या, लोकातला शब्द बोलला, आता मला पटलं.
अरे चमच्यामध्ये कशाला डावळा डावळ करतो रे? जाऊ द्या, काय लक्ष देऊ नका बार, काय काय लक्ष देऊ नका.
चला बाई तुम्ही पुढं. काय तुम्ही त्या किराणावाल्याचं एवढं मनावर घेऊ नका. काय बबन आपलं हाय लंगटी यार आपला बोलतो असा चेष्टा मस्करीनी. आता अगं ही बाई आमच्या गावातलं टेलरिंगचं दुकान, इथं पण बायकोनी साडी टाकली पुको का काय करायला, त्यांचं बी दोनशे रुपये द्यायच्यात मला.
त्याला पुको नाही पिको बोलतात.
पुको म्हणा नाही तर तिथं तिकडं ऊस आमचा जळून जाऊ द्या मरू द्या. चला तुम्ही. काय सांगायचंय बाई तुम्हाला, म्हणलं की नाही एवढं टेन्शन असतं डोक्यात माणसाच्या. माझं मग तुम्हाला सांगतो. अरे डमरू असं धडकतात का काय? असं धडका मारलं कसं तुला गावात सरपंच करायचे लोक. बाई ह्यो आमचा सरपंच, भावी सरपंच. उतर दोन मिनिटं पोर तू खाली मागाच्या धरून वाळवाळ करते. हे घ्या लेकरू बाई तुमचं, हे सांभाळा इथं.
हे सरपंच म्हटलं तुम्ही कोण?
ही होय अख्ख्या गावाचा मुत पेत ही.
अय वाडीत राहायचंय का तुला? इज्जत येत
त्या दोघी कोण आहेत?
त्या कोण आहेत? अरे तिकडून मुंबईवरून मॅडम आले ते ह्या दोन, आपलं गाव बघायचंय त्यांना. तू एक काम कर, मी जरा आलो जाऊन, तू यांना गाव दाखव.
हो चला ताई, चला चला पुढं.
बघू मॅडम, कुठं सही करायची?
इथं सही करा. हे काय सर?
<laughs> चांगले चांगले म्हणतात, चांगले.
अहो सरपंच, असं काय?
अरे काय तुमचं का एवढ्या शिकल्या सावरलेला नुसतंच झगामागन मला बघा असं असं करतोय, कळा ना वय, असं असं करतोय. अंगठा बहादूर आहे ते, अंगठा बहादूर कसा गावाने निवडून दिलाय त्याच्या आईला याला.
अरे सध्या भाडकाव चालीत ना, पळ
कुठे इथं मला तरी थांबायला टाइम आहे. निशीने बोलावलंय, साखर आणायला लावली, चाललोय मी तिकडं.
पळ पळ पळ
असं असं तू ये खालच्या चौकात तुकडच करतो भाडकाव तुझं.
परत येऊ नका भाडकाव, चाल.
मला मला हाणतोय, बायकोचा मार खाताय कुत्र्या घेत तवा नाही दिसत तुला. अरे नुसतं तुझं बाहेरच आहे, बायको कुत्र्या घेत हाणती त्याच्या आईला. ओ, मला इथं शिकवतोय शानपत्ती.
हा मॅडम, त्या बेवड्याकडे काय लक्ष देऊ नका तुम्ही. अरे ती मॅडम कुठे गेल्या?
अहो ते तुम्ही मग चपलीने मारलं, त्या मॅडम पळूनच गेल्या.
अरे मी काय वाघ बी गय होय?
हा वाघाची तुम्ही.
हो हे हे म्हणजे काय?
ते ते सरपंचाने इंग्लिश मधून असं काय काहीतरी म्हणायचं होतं.
हा ते वय, त्याला बेस्ट ऑफ लक म्हणतात.
हा, तेच तेच तुमच्या बचत गटाला शुभेच्छा द्यायच्या होत्या.
Thank you thank you.
हा आपला दिवस दुसऱ्यांना शुभेच्छा वारे देण्यावर जात होता, आपल्याला कोण शुभेच्छा भेटायच्या?
अरे आपण एखादं मोठं काम केल्यावर मिळतील ना शुभेच्छा.
केलंय केलंय मोठं काम केलंय, तुमच्यामुळे आम्हाला गाव सोडायची वेळ आली.
सरपंच तर गावात लय मोठी स्कीम आणली या.
अरे वा, कसली स्कीम, मला तरी कळू द्या.
हो वहिनी, तुमची उपयोगाची नाही ती स्कीम. अहो गावात नवीन लग्न झालं जोडप्यांसाठी खास ऑफर आहे.
हो का, हनीमूनची तिकीट देणार का सरपंच नवीन जोडप्यांना?
हनीमून? अहो दोघच नाही, फक्त एकच तिकीट काढलं सरपंचाने. आमच्या बायका कुठं दिवाणावर, आम्ही कुठं मारुतीच्या मंदिरात, असे सरपंचाने लावली डिरिंग.
सरपंच तुमचं कसं आहे माहितीये का, गावात आम्ही पुरीच्या मागे फिरलं तर तुम्ही आमच्या घरावर टेंबा फिरवता. आता लग्न झालं तर वरण राखेल वाता.
आता कसं लाखातला शब्द बोलायचा आमच्या, आता मला पटलं.
अरे चमच्या, मधी कशाला ढवळा ढवळ करतो? तुझं लग्न झालंय का?
मला काय, मला तर घरच्याने देवाला सोडलाय, पण माझ्या भावांसाठी जीव तुटतो.
भावांसाठी होय. बरं त्या डमऱ्याला याला घेऊन त्याचा सालाटच काढू, जा घेऊन या.
चला रे चला रे, बघू आता काय मिळतंय नंबर आल्यावर.
कसली योजना होती तुमची?
अहो आम्ही तुमच्या गावात व्यसनमुक्तीची पाहणी करण्यासाठी आलो.
बर बर, चला चला, मी दाखवतो योजना.
ए डांबरिया, अरे तिकडे सरपंचानी बोलावलंय तुला, चल.
अरे तुला कोणी काय दौंडी लावली या?
ए डमरू, तू दौंड कशाला दिली? सरपंच लय खवळ्या, आता तुझं काय खरं नाही बाबा.
कसली दौंडी?
ते आपल्या गावात दोन वर्ष मूल होऊन द्यायचं नाही असं ती दौंडीचा भाग होता सगळा, दौंडी दिली, पारितोषिक आपल्या गावाला मिळणार आहे. आता ह्यात माझं काय चुकलं का?
नाही नाही, बरोबर आहे. काही काळजी करू नका तुम्ही, आम्हाला अशाच माणसांची गरज आहे. चला आम्ही सांगतो सरपंचांना.
चला चला चला
चला चला सरपंचाकडे.
सकण्या पेन बघू. या मॅडम, नमस्कार. या.
काय नाही बमण्या, ते आजच्याच मिटलं पाहिजे, तुला सांगतो. काय सरपंच आजच्याच मिटवाय तुम्हाला सांगतो जे आहे ते.
हो मिटू मिटू.
म्हणजे काय असेल ते फिर निर्णय करायला.
मग काय ते आम्हाला काय सूत्र नाही ह्याच्यामुळे माहिती का?
ह्या गोष्टीमुळे सगळं लाचंड झालं.
हा
हो बाबा, करून टाकू आज सगळं.
आज कसल्या परिस्थिती सरपंच झालंच पाहिजे, तुम्हाला सांगतो. काय जरी झालं का नाही, आज कसल्या परिस्थिती आपलं पाहिजे बाबण्या. तुला सांगतो ना, आपलं पटांगण होईल सगळं. तुला काय म्हणायचं ते? हा?
बया, गावातल्या तर साऱ्या बायका मलाच विचारतात की त्या इड्याचं काय झालं, इड्याचं काय झालं. मला तर त्या बायांना तोंड देता देता नुसते नको नको झालंय बघा.
आमचं बचत गटात सुद्धा असंच असतं बाई.
मग काय तर बाई, त्या सरपंचानं तर इडा उचलायचं पक्कच केलंय आता.
होय ग कौशे, त्या विड्याचं काय झालं ग?
मला नाही माहित बाई, तो हौशी येते, तिला जाऊन विचारू.
हा चल.
हां हौसाबाई, आपण ते काल हापशावर बोलायला त्याचं काय झालं?
बया आता काय सांगू तुला, त्या सरपंचानं तर निर्णयच घेतलाय बघ इडा उचलायचा. बया आता कसं व्हायचं आमचं? मग ते जाऊ द्या, हे आपल्या बचत गटाचे अध्यक्ष आहेत, हे आपल्याला काहीतरी मदत करते. नमस्कार करा ह्यांना.
नमस्कार.
नमस्ते.
बया आमचं तर आज चुकलं, सोळावा पण झाला नाही तोवरच हे असं.
त्यात आम्ही नवीन गावात नवीन आणि सरपंचाने विडा उचलण्याचा निर्णय घेतलाय.
एक मिनिट एक मिनिट पोरीनो, ऐकून घ्या, शांत व्हा, टेन्शन घेऊ नका. हे बघा, महिला बचत गटाची मी अध्यक्ष आहे. सरपंचांनी जो निर्णय घेतलेला आहे विडा उचलण्याचा, त्यासाठी आपण सर्वांनी मिळून विरोध करूया आणि तरीसुद्धा काही अडचण आली तर आपण सर्वांनी मिळून आंदोलन करूया आणि त्यासाठी माझी पूर्ण साथ राहील तुम्हाला.
बरोबर बोलतात बरं का बाई.
देवासारख्या धावून आले मॅडम.
काही नाही ग, महिलांनीच महिलांच्या व्यथा जाणून घेतल्या पाहिजेत.
हो चला.
चला आपण जाऊया.
मॅडम आता तुम्हीच बघा काय आहे ती.
मग काय तुमच्यावरच
काही टेन्शन नका घेऊ, सर्व व्यवस्थित होईल. मी आहे ना तुमच्या पाठीशी.
सरपंच, जी काय आहे ना ते आजच्याच मिटलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, जर माझ्या बायको जर हे कळलं का नाही तर माझी बायको मला घरासरे घेणार नाही. काय आहे ते आजच्याच मिटलं पाहिजे.
बर बर बर.
सरपंच साहेब, हे म्हणतो ना अगदी खरंय.
बर.
काय असेल तुम्ही आजच्या आज निर्णय मिटून टाका, म्हणजे मला माझ्या बायकोला सांगायला.
बर.
पण मी काय म्हणतो, त्या डंबऱ्याने परस्पर निर्णय घेतलाच कस काय? हा? आमच्या सरपंचांना काही किंमत आहे का नाही?
आता तीच बघायला आलोच ना आम्ही इथं, किंमत आहे का नाही.
अरे चकण्यात थांबा, आता त्या भाडकावला लावल्यात पोरं बोलवायला, त्याचं आज साल्टच काढायचं. आज एक घावान शंभर तुकडच येऊ देस त्याला भाडकावला, आज त्याचं सालाटच आहे बघ.
आता कसं बोलला सरपंच साहेब?
आम्ही काय भेटतोय का? हं? सरपंच झाला म्हणून काय गावाचा बाप झाला काय? मी काय चुकीचा निर्णय घेतला काय? एवढ्या सुंदर दोन दोन पुरी आहेत माझ्या बरोबर.
सरपंच साहेब, डांबऱ्या
काय म्हणता सरपंच, कशाला बोलवलं मला? अजिबात टाइम नाही मला.
टाइम नाही ना तुझ्याकडे, जातो काय मग पळ.
काय म्हणला?
काय नाही, थांबा थांबा म्हणले, थांबा म्हणले.
अरे डमरू चुकून शब्द गेला बरं का. गावात विडा उचलण्याचा प- निर्णय घेतलाय वाटतं.
मग काय चुकीचा निर्णय घेतला का सरपंचांनी? बरोबर आहे त्यांचं.
हो मॅडम, पण आम्हाला पण विचारून घ्यायचं होतं ना.
चांगल्या कामाला काय विचारायचंय तेव्हा?
डमरू, ह्या दोन नवीन मॅडम कोण म्हणायचं?
असलेलं ठिकाणी माझ्याकडं गणित ठिकाणी.
काय चाललंय?
हो ताई, तुमचं नाही तुमचं नाही, ते आमचं जरा खाजगी आहे. बरं, हे निर्णय पक्का समजू मी?
पक्का काय समजायचं त्याच्यात, पक्का समजा. काय हो सरपंच?
गाववाल्यांची तर काय अडचण नसेल तर माझी सहमती आहे. होय रे मुलांनो?
हो.
पोरांची काय अडचण असणार आहे काय रे पोरांनो?
हा काय ना काय ना मॅडम, तुम्ही म्हणता ना तसं हो.
मॅडम, माझी तर काहीच अडचण नाही.
आता मॅडमने निर्णय घेतलाय म्हणजे काय वाया जाणार आहे का? का हो सरपंच?
मग पक्का समजायचं का?
सरपंच नावाने चांगलं.
हे काय बुटकं आहे?
कधी आला तू?
मागास आलो मी मॅडम सोबत.
काय खरंय त्या सरपंचाच, पोरी बघितलं की बोलत आहे.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करायला आणि शेअर करायला विसरायचं नाही. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल अक्षरामध्ये सबस्क्राईब बटन दाबून पुढे येणाऱ्या घंट्याला सुद्धा दाबा. <laughs> भेटूया पुढल्या भागामध्ये.